ह्या स्वराज्याचे दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्म्याचे महात्मा महात्मा ज्योतिराव फुले, माता रमाई, माता भीमाई या सर्वांच्या <clears throat> पहिल्यांदा मी सर्वांना अभिवादन करतो. आणि खऱ्या अर्थानं कधी लिहायचं असतं तर कधी वाचायचं असतं, कधी लिहायचं असतं तर कधी वाचायचं असतं, आणि असाच स्मारक समितीचा कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहायचं असतं. तर अशा पद्धतीने स्मारक समितीचं आमच्या सर्व पत्रकार बांधवांनी बांधवांवरती असणारं प्रेम आणि त्या प्रेमाच्या पोटी सर्व पत्रकार या ठिकाणी सत्कार समारंभासाठी उपस्थित राहिलेले आहे. म्हणून मी स्मारक समितीच्या अध्यक्षांचं आणि स्मारक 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 समितीच्या सर्व सदस्यांचं प्रथमतः स्वागत करतो आणि आमच्या पत्रकार बांधवांच्या वतीने मी सर्वांना आमचा सत्कार केला म्हणून आभार मानतो.
सगळे घ्या ना. अमोल जाधव ते घ्या.
धन्यवाद.
महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दादा टिंगरे साहेब, त्याचप्रमाणे प्रमुख उपस्थिती आमचे मित्र आदरणीय निलेशजी, आदरणीय संतोषजी आणि सर्व पत्रकार बंधूंनो, खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही या देशाला दिलेली आहे आणि लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ जर कोणाला म्हटलं जातं तर ते पत्रकारांना म्हटलं जातं. पत्रकार हा तळागाळातील सर्वसामान्य माणसाचा, शोषित वंचित घटकांचा एक आवाज आहे. शासनापर्यंत त्यांच्या गोष्टी ज्या सरकार दरबारी पोचवायच्या असतात त्या खऱ्या अर्थाने कोण पोचवतं आहे तर पत्रकार साहेब पोचवतात. मला मनस्वी आनंद होतो आहे की आमच्या आंबेडकर चळवळीतला एक नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचा युवा संचालक आदरणीय नवीन सोनवणे यांची तुम्ही एकमताने निवड केली अध्यक्ष म्हणून, त्यामुळं मी सर्वांचं मनस्वी आभार आणि अभि अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने नवीन सोनवणे हे आमच्या बरोबरची प्रसिद्धीची हाव नसलेले एक कार्यकर्ता. आम्हालाही वाटलं नव्हतं की हा पत्रकारितेमध्ये इतक्या मोठ्या उंच भरारी मारू शकतो, परंतु एक चांगल्या प्रकारचं चॅनल चालवून चांगल्या प्रकारचं लोकांना न्याय देण्याचं काम आदरणीय नवीन सोनवणे करतायत, हा आमच्यासारख्यांना सार्थ अभिमान आहे आणि म्हणून त्यांचा एक छोटेखानी सत्कार व्हावा. पण एकट्याचा सत्कार न करता शेवटी सर्व त्यांची जी टीम आहे यांचा सत्कार करण्याचा मग समन्वय समितीचे अध्यक्ष आमचे मोरेसाहेब असतील, तालुका संघटक आनंदराव साळवे असतील, आमचे आत्ताचे अध्यक्ष आदरणीय दादा टिंगरे असतील, अजून गौ गौतम रोकडे साहेब येणार आहेत, परंतु त्यांना उशीर होतोय, तुम्हाला जायचं आहे. परंतु अशा सगळ्यांच्या संकल्पनेतून आम्ही ठरवलं की आपण सगळ्यांचा सत्कार करू आणि सगळे तेवढ्या तोलामोलाचे आहेत. अमोलजी जाधव असतील, अमोलजी जाधवांचं वैशिष्ट्य तुम्हाला एक सांगायचं आहे की अमोल जाधवांना मी युगप्रवर्तक प्रतिष्ठानच्या वतीने आंबेगाव भूषण पुरस्कार देणार होतो, नाव जाहीरही केलं होतं, परंतु ते एक मनाचा मोठेपणा असलेली व्यक्ती आहे की त्यांनी सांगितलं की साहेब मी तेवढ्या तोलामोलाचा आणि तेवढ्या ताकदीचा झालो नाही, म्हणून मला सध्या तरी आंबेगाव भूषण नका देऊ. आणि खऱ्या अर्थानं इतक्या म्हणजे लोक पुरस्कार मागून घेतात, ज्यांनी पुरस्कार जाहीर झालेला स्वीकारला नाही याचा अर्थ खऱ्या अर्थाने तळात जाऊन काम करण्याची जी क्षमता आहे किंवा तळात जाऊन वंचित शोषित घटकांना न्याय देण्याची भूमिका या टीममध्ये आहे. सोशल मीडियाचा हा जमाना आहे. प्रिंट मीडियाच्या जमान्यात आदरणीय आमचे कान्हो साहेबांनी आम्हाला खूप प्रसिद्धी दिलेली आहे. कान्हो साहेबांनी दलित समाजाचे असतील, आंबेडकर चळवळीतले असतील, कुठल्याही प्रकारचं काम असेल त्यांना फक्त आम्ही एकदा कागदावर लिहून दिलं की ते प्रसिद्धी देतात. आता जमाना बदललेला आहे. मीडियामध्ये प्रत्येकाच्या हातात प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि हा मोबाईल पाहत असताना या जगातल्या घडामोडी काय चाललेल्या आहेत या सर्व आपल्याला दिसत आहेत आणि ते दिसण्याचं काम आपल्या माध्यमातून होतं आहे. आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून तुमचे आभार मानेल की खऱ्या अर्थाने तुम्ही स समाजाचं काम करताय आणि समाजाच्या प्रती तुम्हाला हा एक सत्कार ठेवणं हे आमच्या दृष्टीने फार छोटी गोष्ट आहे. कारण तुम्ही माळीणसारखी दुर्घटना घडलेली असतानासुद्धा इतक्या अतिदुर्गम भागात जाऊन त्याचं शूटिंग काढणं किंवा त्याच्या लाईव्ह दाखवणं ही इतकी सोपी गोष्ट नाही. किंवा एखाद्या ठिकाणी आग लागलेली असेल, एखाद्या ठिकाणी दरोडा पडला असेल, एखाद्या ठिकाणी बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये जाता तुम्ही आणि तुमचं जीवन संकटात घालूनसुद्धा तुम्ही समाजाचं काम करता. म्हणून तुम्हाला या निमित्ताने आमच्या स्मारक समितीच्या आणि युगप्रवर्तक प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही सत्कार करीत असताना मला मनस्वी आनंद होईल की या पुढील काळामध्ये तुमच्या हातून समाजाची, देशाची सेवा घडावी. खऱ्या अर्थाने अतिशय चांगल्या प्रकारे तुमचं काम या पुढील काळात शोषित वंचित घटकांना व्हावं एवढी सदिच्छा व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने समन्वय समितीचे आमचे अध्यक्ष आदरणीय दयानंद मोरे साहेब यांनी लेखणीच्या माध्यमातून तुम्ही जे काही लिहिता त्यासाठी तुम्हाला एक छोटेखानी पेनचं बक्षीस देणार आहेत, त्या पेनचा स्वीकार करावा. कारण ज्या पेनाने एकशे पंचेचाळीस कोटी जनतेला संविधान लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संविधानाच्या माध्यमातून सगळ्यांना समानतेचा, न्यायाचा हक्क दिलेला आहे, स्वातंत्र्याचा हक्क दिला आहे, अभि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क दिला आहे आणि म्हणून त्याचं कुठंतरी एक आम्ही अनुयायी आणि पाईक आहोत. म्हणून पेनाच्या माध्यमातून आपल्या हातून चांगलं समाजाच्या प्रती लिखाण व्हावं आणि आपल्या हातून चांगल्या प्रकारचे लोकांना न्याय मिळावा एवढी सदिच्छा व्यक्त करतो. या पुढील काळामध्ये स्मारक समितीचं काम करीत असताना आम्ही अनेक ठिकाणी जाऊन आलेलो आहे. पन्नास साठ टक्के आमचं काम पूर्णत्वास आलेलं आहे आणि जेव्हा काम पूर्ण होईल तेव्हा निश्चितपणे एक भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण आयोजित करू. आणि तुमच्यासारख्यांनी प्रसिद्धी दिल्यानंतर आमच्यासारख्यांना एक ऊर्जा, प्रेरणा आणि ताकद मिळते. कारण आम्हाला माहिती आहे की आमच्या कामाचं रूप, आमच्या कामाचं स्वरूप तुम्ही समाजापुढे मांडता आणि ते मांडल्यानंतर समाजाची आम्हाला शाबासकी मिळते. आणि म्हणून तुमच्यासारख्यांचं आम्हाला नेहमी सातत्याने मदत लागणार आहे. कारण स्मारक समिती उभारताना अनेक गोष्टींचे अडथळे येतात. मग मुख्यमंत्री असतील, आदरणीय वळसे पाटील साहेबांनी या कामाला अगदी चांगल्या प्रकारचे आम्हाला शाबासकी दिलेली आहे, चांगल्या प्रकारची प्रेरणा दिलेली आहे. आणि वळसे पाटील साहेबांनीच एक पत्र दिले की या आंबेगाव तालुक्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि स्मारक झालं पाहिजे. आणि ही प्रेरणा घेऊन आम्ही निश्चितपणे सर्व कार्यकर्ते एकत्र आलेलो आहोत. तुम्ही सर्व आमच्या विनंतीला मान दिला, आपण सर्वजण आलात, आपला वेळात वेळ काढून आलात. आपला खूप बिझी शेड्यूल आहे, परंतु तरी पण आमच्या विनंतीला मान दिला. आदरणीय निलेशजी असतील, संतोषजी असतील आणि आमचे सर्व कार्यकर्ते तुमचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारविचारांना अभिवादन करून आज आमचे सहकारी आदरणीय नवीनजी सोनवणे यांचा आंबेगाव तालुक्यामध्ये पत्रकार बांधवांनी जो अध्यक्षपदाचा जो भार त्यांच्या खांद्यावर दिलेला आहे त्याबद्दल सर्व पत्रकार मित्रांचे या ठिकाणी मी मनपूर्वक असे आभार मानतो. या ठिकाणी नवीन सोनवणेबद्दल जर सांगायचं झालं तर अतिशय लहान कार्यकर्ता, परंतु लहान कार्यकर्ता कधी मोठा झाला हे कळालंच नाही. कारण <clears throat> आमच्यामध्ये काम करत असताना त्यांनी पुणे जिल्हा सामाजिक न्याय विभाग उपाध्यक्षपदासारखी जबाबदारी स्वीकारली, परंतु ते काम करत असताना सुद्धा त्यांनी अतिशय समर्थपणे काम केलं. समाजातील तळागाळातील लोकांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे त्यांच्या अनेक पैलू आहेत. त्यांनी बैलगाडा संघटनेमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. <clears throat> आमच्या संविधान स्मारक समितीमध्ये सुद्धा त्यांचं अतिशय चांगलं काम आहे. आणि आता त्यांची जी जबाबदारी त्यांच्यावर जी येऊन तुम्ही जी जबाबदारी दिलेली आहे अध्यक्षपदाची, ती सुद्धा ते अतिशय समर्थपणे पार पाडतील यामध्ये कुठलीही शंका नाही. तुम्हा सर्वांच्या वतीनं मी तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मी संविधान समितीच्या वतीनं आभार मा आभार व्यक्त करतो आणि नवीन सोनवणे यांना मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आंबेगाव तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा संविधान स्मारक समिती यांचे अध्यक्ष आदरणीय गौतमराव खरातसाहेब तसेच संचालक मंडळ यांच्याकडून आज आमचे आंबेडकर चळवळीतील एक नेते तसेच आमचे बंधू नवीन सोनवणे साहेब हे या पत्रकार संघाचे अध्यक्ष झाल्यामुळे आज त्यांचा सत्कार समारंभ आज इथे आम्ही छोटेखानी नियोज आयोजित केलेला आहे. आपल्याला शॉर्ट पिरियडमध्ये इथे जमावं लागलं, नाही तर हा सत्कार खरोखरच हा मोठा भव्य करायचं आमचं मनोगत होतं. परंतु आज या सत्काराच्या निमित्त आज या सत्कार समारंभाचे अध्यक्ष आदरणीय दादा टिंगरे यांनी भूषवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.